महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी ऐऱ्या गैऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिवऱ्या पिवळ्या शाहीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, ज्याच्या देवाऱ्यात पहिलं स्थान, असा प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, मी स्वरांजली भरमण्णा घेवडेकर, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते महाराजांचे मावळे आणि आजचे शिवभक्त. पापणीला पापणी पिडते ज्याला निमित्त म्हणतात. वाघ दोन पावलं मागे सरकतो त्याला अवलोकन म्हणतात आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वाघाला छत्रपती शिवराय म्हणतात, छत्रपती शिवराय म्हणतात. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असे होते मावळ्यांचे वर्तन आणि हीच होती छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस अखंडपणे फिरणाऱ्या काळचक्राला पडलेलं ज्वाला ज्वलंत स्वप्न, ज्याने आपल्या माता पिताचं आणि मातीचं स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, ते म्हणजे सहस्रगुणमंडित लक्ष्मी आमंत्रित सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राचा इतिहास घडवला. अरे जे वर्षी धोक्याचं मानलं जातं त्या वयाच्या सोळा वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. आपण जरी मुठभर माती उचलली ते पाण्यात टाकली तर त्या पाण्यावर येणारा तवंग आपले मराठी माणसाच्या रक्ताची कहाणी सांगेल. इतका ज्वाला ज्वलंत इतिहास आपला. पण या इतिहासाकडे कोणी लक्षच देत नाही. पण मित्र हो, जी लोक इतिहासाचा धडा विसरतात त्यांना इतिहासच धडा शिकवतो आणि हा सुद्धा एक इतिहासच आहे. अरे आधीचा मावळा कसा होता? लवकर उठे शत्रू मागे सुटे, लवकर उठे शत्रू मागे सुटे, हात तुटे पाय तुटे, वेळप्रसंगी डोकं फुटे, पण शत्रूचा पिच्छा न सुटे. पण आजकालचा युग कसं झाला आहे? उशिरा उठे पोरगी मागे सुटे, उशिरा उठे पोरगी मागे सुटे, कानपट फुटे पण पोरगीचा पिच्छा न सुटे. अरे कसा घडणार स्वराज्य, कसा घडणार मावळा आणि कसा घडणार शिवाजी? मग ते शिवाजी घडवणारी आता जिजाऊ चुरली नाही. अरे माणसानं जगलं कसं पाहिजे? जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. काळजात वाघ डोळ्यात आग, काळजात वाघ डोळ्यात आग, छातीत फौलाद हिंदूची औलाद. भगवे रक्त शरीराने सक्त, झुकते ते दिल्लीचे तख्त आणि झुकवू शकतात ते ये हिंदूच भक्त, ते ये हिंदूच भक्त.
इंद्रजीबी जंब पर बाड वसु अंब पर रावण संदंब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर शंभू रत्नाह पर जो बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है. दावा तुम दंड पर चीता मुख पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है. तेज तम कंस पर कन्ह जिमी अंस पर तो मलिच्च बंस पर सेर शिवराज है, सेर शिवराज है, सेर शिवराज. हे कवी भूषण यांनी लिहिलेलं शिवाजी महाराजांबद्दलचं गाणं. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, पण शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षात जे किल्ले बांधले त्याची एकत्रित लांबी ही चार हजार किलोमीटर इतकी भरेल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत की ओम म्हटल्याने आपल्या शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला वाटतंय खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं की सांगा मराठे, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब जगदंब. शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते किल्ल्याचं नाव काय? शिवनेरी. महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय? रायगड. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय, आणि यातून एक शब्द बनतो तो म्हणजे शिवराय. राजे, आम्हाला लाज वाटते का तुम्ही स्वराज्य आमच्या हाती दिलं, पण त्या स्वराज्याचं सुराज्य घडवू शकलो नाही आम्ही. अरे काय झालंय काय आम्हाला? शिवछत्रपतींचे पाय का मी मग का होऊ दिले महाराष्ट्राची धुळदाण्या? का झाली हिंदू मुस्लिम दंगल? गड किल्ल्यांचे संवर्धन करतोय आम्ही, पण त्यांचे विचार तर हरवत चाललेत, त्याकडे कुणी लक्षच देत नाही. शिवाजी महाराजांची तलवार नाही मिळाली तरी चालेल, पण त्यांच्या तलवारीच्या धारेवर जो मार्ग निर्माण झालाय त्या मार्गावर चालणारा मावळा निर्माण झालाच पाहिजे, त्या मार्गावर चालणारा मावळा निर्माण झालाच पाहिजे. आले किती गेले किती, कित्येकांची झाली माती, आले किती गेले किती, कित्येकांची झाली माती, जगात एकच झाले राजे शिवछत्रपती. आपण शिवरायांच्या विचारांचे वारसदार होऊयात, फक्त वारसदार नको, त्यांचे विचार हे आचरणात आणूयात. ना राज्य ना सुराज्य, ना राज्य ना सुराज्य, ना स्वाभिमान ना अभिमान, कसलाच नव्हता या मातीला ध्यास, म्हणून पडली होती माणसं जनावरांसारखी, मिळत नव्हता मोकळा श्वास. तेव्हा माझ्या राजानं अफजलचं पोट आणि शायचं बोट छाटून भगवा फडकवला दिल्लीपर्यंत शेट ओ शेट. माझ्या राजानं साडेतीनशे वर्षांपूर्वीच नाद केला होता थेट, साडेतीनशे वर्षांपूर्वीच नाद केला होता थेट. मी ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे, छाती ठोकून सांगते मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे.
देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं, देवाने अख्खा राजवाडाच दिला. देवाकडे साधं फूल मागितलं, देवाने अख्खी बागच दिली. देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं, देवाने अख्खा समुद्र दिला. पण जेव्हा देवाकडेच देव मागितला, देवाने छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण शिव स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा तो माझा शिवबा होता, तो माझा शिवबा होता. धन्यवाद.